लोकसभेची पूर्ण तयारी झालेली आहे. त्या सव्वीस एप्रिलला म- लोकसभेचं मतदान आहे. आपल्यासोबत जिल्हाधिकारी पापळकर साहेब आहेत. आपण नागरिकांना काय आवाहन करसाल?
पंधरा लोकसभा हिंगोली मतदारसंघाचे सव्वीस एप्रिल सकाळी सात वाजेपासून संध्याकाळी सहा वाजेपर्यंत मतदानाची वेळ राहणार आहे. या मतदानाच्यामध्ये आपण अनेक प्रकारच्या सुविधा मतदारांना मतदान केंद्रावरती उपलब्ध करून दिलेल्या आहेत. त्यामध्ये चांगल्या पद्धतीनं सावलीची व्यवस्था, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, बसण्याची व्यवस्था, आपल्याला तिथे दिव्यांग वोटर असेल त्याच्यासाठी व्हीलचेअरची व्यवस्था, टॉयलेट, बाथरूम, सगळ्या पद्धतीनं आपण सगळ्या लोकांना आपण या सगळ्या सूचित करण्यात येते की आपण या सगळ्या सेवा घेत असताना इव्हन आपल्याला जर का मतदान केंद्रावरती येण्यासाठी अडचण होत असेल किंवा लांब असेल तर आपल्याला पिकअप अँड ड्रॉपसाठी देखील आपल्याला सक्षम ॲपच्याद्वारे दिव्यांग वोटर असल्यास त्यांना देखील आणि सिनियर सिटीजन असल्यास त्या लोकांना देखील पिकअप अँड ड्रॉपची सुविधा देखील आपण या ठिकाणी उपलब्ध करून देत आहोत. उष्णतेच्या अनुषंगाने जर का हेवी उचललेली हीट वेव्ह लक्षात घेता त्याही काळामध्ये आपल्याला जर का आरोग्य विभाग आरोग्य विषयक काही काही आपल्याला अडचण निर्माण झाली त्यासाठी आपण तिथे सगळ्या प्रकारची मेडिकलच्या सुविधा देखील आपण मतदान केंद्रावरती उपलब्ध करून ठेवलेल्या आहेत. माझी या निमित्तानं आपल्या हिंगोली मतदारसंघातील सर्व मतदारांना विनंती आहे. त्यामध्ये माझे युवा युवती मतदार आहेत, दिव्यांग वोटर्स आहेत, सिनियर सिटीजन्स आहेत, ट्रान्सजेंडर आहेत, सर्वच मतदारांना माझी अशी विनंती आहे की आपण या संध्या सकाळी सात ते संध्याकाळी सहा या कालावधीमध्ये या मतदानाच्या प्रक्रियेमध्ये आपण सहभागी व्हावं, आपलं मतदान नोंदवावं व लोकशाही बळकट करण्यासाठी निश्चितप्रमाणे प्रयत्न करावे, एवढं माझं आपणा सर्वांना नम्रपणे आवाहन आहे.
साहेब, हवामान खात्याचा अंदाज आहे की पाऊस आणि च- वा- वा- वारा किंवा पाऊस येणार आहे आणि ऊन पण मोठं तापमान आहे, तर मतदार लोकांसाठी आपण काय केली?
मग तेच मी आता सांगितलं की मतदारांच्या अनुषंगाने आपण प्रत्येक मतदान केंद्रावरती आपण शेड जे आहे ते शेड आपण तयार शामियाना आपण टाकणार आहोत. त्या ठिकाणी शेडची व्यवस्था राहणार आहे, तिथे बसण्याची व्यवस्था राहणार आहे. क्यू तिथे आपल्याला खूप वेळ लोकांना रांगेत उभं राहू नये म्हणून तिथे आपण त्यांच्यासाठी रांगाची रांगेची व्यवस्था करतोय. महिलांसाठी आणि पुरुषांच्या वेगळ्या रांगा राहतील. सिनियर सिटीजन असतील किंवा दिव्यांग असतील त्या लोकांना प्रथम प्रवेश त्या मतदान केंद्रामध्ये राहणार आहे. अशा पद्धतीनं सगळी जर का व्यवस्था आपण त्या ठिकाणी करून ठेवतो आहोत. आणि माझी मतदारांना पुन्हा एकदा विनंती राहील की आपण हे सगळं करत असताना आपण काही ठिकाणी आपण मॉडेल पोलिंग स्टेशन देखील केलेले आहेत. त्याच्यामध्ये आपण स्त्रियांनी सुरू केलेलं, चालवलं, संचलित केलेलं मतदान मतदान केंद्र आहे, दिव्यांगांनी संचलित केलेलं मतदान केंद्र आहे, तरुण प्रेसायडिंग पोलिंग ऑफिसरनी केलेलं मतदान केंद्र आहे, त्याही मतदान केंद्रामध्ये आपल्याला जाऊन आपलं मतदान नोंदवता येणार आहे. अशा पद्धतीनं प्रत्येक सगळ्या सुविधा आपण आपल्या मतदारांसाठी या मतदान केंद्रावरती उपलब्ध करून देत आहोत.